नमस्कार, मेजर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, एप्रिल छाटणी हंगामातल्या व्हिडिओ सिरीजमधला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल छाटणीमध्ये काय असं नियोजन करायचं की आपला पुढे पानगळ अजिबात होऊ द्यायची नाहीये. ऑक्टोबर छाटणी करत असताना आपल्याला अगदी इथरेल मारूनच पानगळ करायला पडेल अशा स्वरूपाची आपली जर द्राक्षबाग ठेवायची असेल, सशक्त, निरोगी आणि अगदी हिरवेगार लसलसीत असे पान अगदी ऑक्टोबर छाटणीच्या तारखेपर्यंत आपल्याला ठेवण्यासाठी कोणत्या उपाययोजना करायच्या त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ असणार आहे. माणिक चमनच्या या प्लॉटमध्ये उभारलेलो आहोत. पहिल्या वर्षीचा प्लॉट आहे आणि त्याचबरोबर या शेतकऱ्यांनी साधारण वीस केन, वीस ते पंचवीस केन पहिला वर्ष म्हणून ठेवलेल्या आहेत आणि कालच यांची सबकेन झालेली आहे. परंतु प्लॉटमध्ये जर का आपण पाहिलं, थोडीशी कळा ही एकदम अजूनही पोपटीच दिसत आहे, कळा हिरव्यामध्ये गेलेली नाही.